दरवेळेस हो साहेब, दरवेळेस तिला टोकायचे. अहो, तिच्या नंदेनी दोन महिन्यापूर्वी एवढी तिला मारली, तिच्या अंगावरती थुकली. दोघी सासू माय लेकींनी तिला गाडीत आणली, बालेवाडीपर्यंत आली, इतके टॉर्चर करत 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 आली आणि शेवटी माझी मुलगी म्हणली की मी इथं नदी आलेली, इथून उडी टाकीन गाडीत. नवऱ्याचे जावयाचे माझे मी पाय पकडलेले आहेत, नंदेचे पाय धरले, सासूचे पाय धरलेले, की तिचं चुकत असेल तर
पाय पाय हात जोडून पाय जोडून विनंती करायचो, जाऊ द्या.
काय पण नको, माझ्या मुलीचा संसार मोडायचा.
संसार वाचवायसाठी आम्ही खूप प्रयत्न केले.
आता सुद्धा दोन चार महिन्यापूर्वी त्यांनी मोबाईल मागितला माझ्याकडे, तो सुद्धा मी दीड लाख रुपयाचा मोबाईल सुद्धा पुरवला. त्यानंतर लग्न झाल्यानंतर पाच सहा महिन्यांनी श्रावण गौ-, गौ-, गौरी गणपतीचं हे आलं, त्यावेळेस त्यांनी चांदीच्या गौरी मागितल्या, एकावन्न तोळे सोने.